नमस्कार, एन डी एम Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव तालुक्यातील पात्रुड या ठिक- या ठिकाणी. आज या ठिकाणी एक आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. या ठिकाणी आज सामूहिक विवाह सोहळा अ, घेण्यात आलेला आहे. आपण पाहतो या पाठीशी माझ्याशी मोठा असा मंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आज गरीब घरातील मुलामुलींचे अकरा लग्न या ठिकाणी लागणार आहेत. या लग्न सोहळ्यासाठी जे काही तालुक्यातील मान्यवर असतील त्या सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी उपस्थिती आहे. आता आपण लगेच पाहणार आहोत की हा लग्न सोहळा कशा पद्धतीने होतो, या लग्न सोहळ्यासाठी किती व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झाले आणि या लग्न सोहळ्याची अ, जी कल्पना आहे आणि आपण समाजामध्ये राहत असताना समाजाचं काय देणं लागतो हीच भावना ठेवून आपण पाहतो या ठिकाणी. आपण जाऊया, जाणून घेऊ आपण की नेमकं ही संकल्पना आणि कल्पना आपणास कशाप्रमाणे सुचली आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश कशाप्रमाणे या ठिकाणी होतोय, असंच आपण जाणून घेऊ. पात्रुड नगरीचे सरपंच अब्दुल लतीफभाई मोमीन. अ, सरपंच सांगा, आज आपले एक सामूहिक विवाह सोहळा आपण या ठिकाणी घेताय, आ- आपण या ठिकाणी घेताय, संकल्पना घेतो आपण घेताय, कल्पना कसं सुचली?
लगन हो जाना लगन लगन हो
लग्न आपण होणारच आहेत, लग्न लागणारच आहेत, पण ही जी कल्पना आहे आपण समाजात काय घेणं लागतो त्या भावनेतून आपण आज आज या ठिकाणी अकरा लग्न लावताय.
उद्या ना.
काय भावना आहे आज आपली? आपली काय भावना आहे, कसं वाटतं आपणास? बोला.
आपल्याला असं वाटतं की जे देवाने जे आपल्याला दिलेलं आहे हे लोकांसाठी दिलेलं आहे आणि आपली मनापासून इच्छा आहे आपण लोकांसाठी काय ना काय आपण करू, हे हेतूने आपण हे अकरा जे लग्न लावायला लागले काय हे देवाची कृपा आहे म्हणून आपण हे अक अकरा लावा लावा.
बर, बिलकुल, ही देवाची कृपा आहे. परंतु काही जे लोक आहेत त्यांची भूक या ठिकाणी थांबत नाही. बीड जिल्हा आपला गाजतोय, खंडणी खोरीसाठी मर्डरसाठी गाजतोय. अशा परिस्थितीमध्ये एक एक जे महाराष्ट्रापुढं आपण एक कायम अशी मिसाल दिली की आपणही कमाईच्या पाठीमागे न लागता की जेवढं आपलं झालंय त्यातून आपण जनतेचं काय देणं घ्यायला लागतं.
अजून बी अशी इच्छा आहे आपली की गावामध्ये जेवढे माझे बहिणी आहे जे ज्याचे लग्न झालेले नाही ते माझी इच्छा आहे कमीत कमी मी शंभर त्यांचे कन्यादान करायची माझी इच्छा आहे आणि ते इच्छा माझी देवाने पूर्ण करावं.
ही तर सध्या सुरुवात आहे, परंतु माझी इच्छा अजून पूर्ण इच्छा आहे की गावातील प्रत्येक गरीब कुटुंबातील व्यक्तीचे मी लग्न लावून द्यावं.
हे सध्या
फक्त मला अल्लाने असो की देवाने ही शक्ती द्यावी, असंच म्हणणं या ठिकाणी अ, पात्रुड नगरीचे सरपंच अब्दुल लतीफ मोमीन हे यांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन प्रकाश यादवसह मी Dhairyasheel Dhege, N D Maharashtra news, Beed, Patrud. Shirur साहेब आहेत. या ठिकाणी सामूहिक विवाह या ठिकाणी होतोय आणि आपण याच्या या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आहेत. काय शुभेच्छा असतील आपल्या?
की असा म्हणजे मी तर पहिल्यांदाच कार्यक्रम पाहतोय की एकत्र मुस्लिम समाजाचे दहा लग्न.
हां,
खरोखरच माझ्यासाठी बी हा एक म्हणजे नाविन्यपूर्ण हा विषय आहे की या बाकी जे काही सरपंचांनी या ठिकाणी केलेलं आहे ते अतिशय म्हणजे अ, नावाजला जाणारा उपक्रम असं म्हणावं लागेल आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
Thank you. या ठिकाणी चंद्रकांत शिजोळ होते, तुळजाभवानी आर्मचे हे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी बी या ठिकाणी जे सरपंच आहेत त्यांना त्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. आज या ठिकाणी पाहतो आपण की सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी नुकताच इथं आयोजित करण्यात आला आहे. आपण या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आहात आणि तुमच्याचसोबत काम करणारे अब्दुल लतीफ भाई सरपंच आहेत. काय सांगाल या विवाह सोहळ्याबाबत?
नक्कीच ही पात्रुडच्या वैभवामध्ये भर घालणारी अशी क्रिया आमचे सरपंच साहेब यांनी केलेली आहे. सरपंच पदावर असताना सामाजिक न्याय सगळ्यांना मिळावा या भावनेतून यांनी गरीब कुटुंबातील मुलींचे विवाह आपल्याकडून व्हावेत ही त्यांच्या म- मनामध्ये ईश्वराने जिथे असणारी युक्ती आणून दिली आणि ती पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी सरपंच महोदय करीत आहेत.
बा
पात्रुडमध्ये चांगल्या कामाची सुरुवात राजकीय दृष्ट्या तर करतात, परंतु सामाजिक बांधिलकीचं भान म्हणून या ठिकाणी त्यांनी चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
याच्या अगोदर असा उपक्रम राबवला होता का?
नक्कीच या अगोदर नाही राबवलेला, परंतु पात्रुड ही खाजा मखदूम अन्सारी यांची पवित्र भूमी आहे आणि अशा ठिकाणी चांगले विचार प्रत्येकाच्या मनात यावेत या उद्देशाने पहिली केलेली क्रिया या ठिकाणी लतीफ भैयांनी केलेली आहे. अशा प्रकारचं पुढील आयोजन नंतर गावकरी आणखीन करू शकतात, पण ही सुरुवात ही चांगली आनंदाची गोष्ट आहे.
हे होते पंचायत अधिकारी भुजबळ साहेब. धन्यवाद साहेब तुमचं. सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर वसीमभाई मसलकर, आज आपल्या गावामध्ये हा सार्वजनिक सा सामूहिक विवाह सोहळा संपन्न होतोय, प्राय पहिल्यांदा होतो, कसं वाटतं आपल्याला?
खूप अ, आनंद होत आहे. मी लतीफभाई सरपंच पातूरचे आणि त्यांचे भाऊ हे सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांना एवढा मोठा कार्य केलं आहे. गरीब दहा जोडप्यांचे आज ते लग्न लावत आहे आणि हे गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. असंच कार्य त्यांच्या हातातून घडो एवढे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
असंच कार्य त्यांच्याकडून आणि आपल्याकडूनही घडो याच या ठिकाणी शुभेच्छा डॉक्टर वसीमभाई मनसबदार यांनी केलेल्या आहेत. धन्यवाद. स्वागत आहे म्हटलं आपलं.
हो हो.
की सर्वप्रथम पहिल्यांदाच या ठिकाणी सार्वजनिक सार्वजनिक म्हणण्यापेक्षा हा जो विवाह सोहळा होतोय, सामूहिक विवाह सोहळा होतोय, कसं पाहता याच्याकडं?
आमच्या गावात भविष्य न कधी न होणारी गोष्ट आज झाली.
बर,
इथून पुढं भविष्यात लोकांचे मन बदलते, अजून कुणीतरी तयार होईल, हे वर्ष नाही पुढच्या वर्षी, अशी परंपरा चालू व्हावा ही सगळ्या पातुडकरांची इच्छा आहे.
अशी परंपरा चालू व्हावा,
एवढी चालू व्हावा ही सगळे पातुड पातुडकरांची इच्छा आहे.
आनंद होतोय.
आनंद होतो अशा गोष्टीचा.
काय शुभेच्छा राहतील ते लतीफभाई सरपंच असतील त्यांना आणि त्यांच्या टीमला?
त्यांना विचारायला लाख लाख शुभेच्छा. अजून त्यांनी ह्याच्या पुढं असून उत्साहाने काम करावं हे मनातून इच्छा आहे, दुसरं काय नाही. धन्यवाद.
या ठिकाणी अशा चांगलं कार्य करण्यासाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत, असंच या वाजीब सौदागर यांचं म्हणणं. सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहत आहेत. पातुड येथे पहिल्यांदाच या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा होतोय आणि तो सोहळा पाहण्यासाठी किंवा त्या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. काय सांगा या सोहळ्याबाबत बाबत?
या प्रथमतः ह्या सोहळ्याला मी शुभेच्छा देतो. कारण काय की आपल्या पातूरमध्ये पहिल्यांदाच हे एवढा मोठा प्रोग्राम या छोट्या खाणी म्हणजे छोट्या खाणी परिवारानं केलेले आहे, है ना. माझं एक एवढंच सांगणं आहे ह्याला लक्षात की जेवढे लोक परिवार येतील आला लक्षात, त्यांच्या कसा जेवण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, है ना, जास्तीत जास्त लोक सहभागी सहभागी व्हावं एवढं बोलतो लक्षात आणि शुभेच्छा देतो, है ना.
आज या ठिकाणी आमचे रिटायर शिक्षक आहेत समुद्दीन सर, मोमीन मोमीन सर आहेत, त्यांनी पण या आजच्या कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
अच्छा, हां हां मोमीन सर, मोमीन.
धन्यवाद. अ, आज हा सामूहिक विवाह सोहळा आहे. या ठिकाणी पाहतो आपण तालुक्यातील सर्व अ, नामांकित असणारे व्यक्ती आपल्यासमोर आहेत. अ, पात्रुड नगरीचे माजी सरपंच आहेत. अ, आज हा सामूहिक सोहळा या ठिकाणी विवाह सोहळा होतोय आणि गावामध्ये ही प्रथा मला वाटतं पहिल्यांदाच सुरू होती. कसं बघता या दृष्टिकोनातून जे की लतीफभाई मोमीन यांनी सामाजिक कार्यासाठी स्वतःला तिथून झोकून घेतले आणि पात्रुड नगरीमध्ये असा हा सामूहिक सोहळा विवाह सोहळा तर आपण बघितलेले आहेत, मोठमोठे झाले आहेत, ज्यांचे लखपती असतील, त्यांचे करोडपती जे असतील त्यांच्याकडे भरपूर झाले, परंतु हा सामूहिक सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. आपण कशा दृष्टिकोन बघताय?
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पात्रूडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्यांच्या कुटुंबातलं दुःख जाणून ते सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा प्रथमतः मी या गावचा नागरिक म्हणून मला सर्वस्व आनंद आहे. त्यांना मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. लतीफभाई मोमीन या गावचे सरपंच आहेत. एक वर्षाचा कालावधी त्यांचा पूर्णपणाने संपलेला आहे आणि आम्ही ज्या वेळेला त्यांना निवडणुकीसाठी आग्रहानं उभा केलं त्यावेळेलाही त्यांच्या मनामध्ये इच्छा होती की आपण निवडून येऊ किंवा न येऊ, पण आपण एवढ्या मोठ्या गावची एक जबाबदारीसाठी निभवण्यासाठी उभा राहतोय, तर आपण निवडणूक जिंकू किंवा हरू, पण निवडून आल्यानंतर एक आपण दहा एक मुलींचे लग्न सामूहिक विवाह सोहळ्याचा एक कार्यक्रम आपण आयोजन करू आणि त्या अनुषंगानं त्यांनी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण केली असं मला वाटतंय. माजलगाव तालुक्यामध्ये सर्वात मोठा विवाह सोहळा बाळू ताकट यांच्या मार्फत शिवजन्म उत्सवानिमित्त केला जातो आणि त्यांचं पण त्यांच्या नजरापुढं एक आदर्श होता की आणि त्यांच्या डोक्यामध्ये तेच होतं की बुवा लहान व्यक्ती आहे पण मनातून त्यांची इच्छाशक्ती फार चांगली आहे, लोकांच्या प्रती त्यांच्याबद्दल आदर करण्याची एक वृत्ती खूप चांगली आहे आणि त्याचा एक आदर्श आपण पण घेऊ, आपल्या हैसियतीनुसार आपण पण एक सामूहिक विवाह सोहळा ठेवू आणि त्यांना ठेवलं याचा मला मनस्वी आनंद.
आज उनकी जानिब से ये ग्यारह शादियां इस मंच के ऊपर होने जा रही है और अज़्म की कार्रवाई शुरू होने जा रही है।
हमारे
खुदा हाफिज।
शाही साहब का बहुत बहुत शुक्रिया।
तमाम ही हिंदू मुस्लिम भाइयों का हमारे अब्दुल लतीफ़ साहब और अब्दुल रशीद साहब उर्फ डॉक्टर की जानिब से इस्तकबाल किया जाता है। आपका बहुत बहुत शुक्रिया कि आपने वक्त निकाल कर इस शादी में शिरकत की और तमाम ही इनके फर्जंदान के लिए भी और ग्यारह जोड़े जो निकाह के बंधन में बंधने जा रहे हैं उनके लिए आपने यहाँ पर हाजिर होकर दुआ दी है। और अब हज़रत से मैं दरख्वास्त करता हूँ कि खुतबा निकाह तिलावत फरमाए।
अल्लाह हमारे गुनाहों को माफ़ फरमा, हमारी ख़ताओं से दरगुज़र फरमा, सग़ीरा कबीरा गुनाहों को माफ़ फरमा। या अल्लाह इस निकाह को बेइंतहा बरकतों से मालामाल फरमा, इस जोड़े को सेहत व सलामती अता फरमा, इस जोड़े को नेक सालेह औलाद से नवाज दे। आज इतने जोड़े यहाँ जिनके निकाह हुए हैं उन सब की ज़िंदगियों में बरकतें अता फरमा, नेक सालेह औलाद से नवाज दे। हर दो ख़ानदान में बाहमी आफत उल्फत और मोहब्बत कायम फरमा। या अल्लाह इनको ज़िंदगियों में खुशियाँ अता फरमा, दुनिया आखिरत में सुरखरुई भलाई कामयाबी अता फरमा। या अल्लाह माशरे में जो बच्चियाँ बिन बियाही बैठी हैं उनके लिए अच्छे रिश्ते अता फरमा, उनके निकाह के फ़ैसले फरमा। जितनी खैर की दुआएं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाई हैं उन सब में इनका और हमारा हिस्सा नसीब फरमा। जितने शुरूर और फितनों से हिफाजत चाहिए है उन तमाम से इनकी और हमारी हिफाजत फरमा। या अल्लाह हमारे मुल्क हिंदुस्तान में अमन व अमान कायम फरमा। या अल्लाह हर किस्म की बलाओं से, मुसीबतों से, नुकसानात से हिफाजत फरमा। हमारी इन दुआओं को महज़ अपने लुत्फ़ व करम से हबीब पाक हज़रत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआओं की बरकतों में कबूल फरमा। वसल्लल्लाहु अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन।
दो पैगंबर थे कि उनका निकाह नहीं हुआ। एक हज़रत यहया अलैहिस्सलाम, वही ज़माने में यहूदियों ने उनको बैतुल मुक़द्दस की जंग में शहीद कर डाला, उन्होंने निकाह नहीं किया। इसी तरह हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने अभी निकाह नहीं किया। तीस साल की उम्र में नबी बने, तीन महीने तक अल्लाह के दीन की दावत पहुँचाते रहे।
सरपंच
हज़रत ईसा अलैहिस्सलाम जब वापिस आए, उनके साथ उनके
येतो. सरपंच एक मिनिट.